श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त. मी वैष्णवी. माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत की सहा तारखेला स्वामी पुण्यतिथी आहे, तर आपल्याला अकरा दिवसाची सेवा करायची आहे. ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ज्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टींची माहिती मिळणार आहे. तर ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करता येणार नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सगळ्यांना माहिती की स्वामी पुण्यतिथीनिमित्त सगळे सेवेकरी आपल्या घरामध्ये काहीतरी सेवा करत असतात. म्हणजे सेवा म्हणजे एक माळ स्वामींचा जप का विना आपल्या घरामध्ये करत असतात, म्हणजे नामस्मरण आपल्या घरामध्ये स्वामींचा आपण करत असतो. पण आपण पाहतो की खूप जणांना इतकी सेवा करायची असते की ते एक दिवससुद्धा स्वामींची सेवा चुकवत नाहीत. म्हणजे रोजच्या रोज नित्यसेवा तर करतातच, पण एखादा दिवस साजरा करायचा असेल किंवा एखादा सण जर स्वामींच्या बाबतीत आला तर तो किती थाटामाट थाटामाटामध्ये करावा साजरा असं त्यांना वाटत असतं. पण आपण बघत असतो की आत्ताच्या ह्याच्यामध्ये खूप जण कामाच्या पाठीमागं आहेत, म्हणजे कामाशिवाय पर्याय नाही आहे, काम केल्याशिवाय घर भागत नाही आहे, म्हणून आपण कामासाठी धडपड करत असतो. त्याचबरोबर आपण स्वामींची पण सेवा करत असतो, पण का वेळ नसल्यामुळे आपल्याला जास्त सेवा करता येत नाही. गुरुचरित्राचं पारायण करायला तुम्हाला सगळ्यांना आवडत असेल किंवा करू वाटत असेल, पण त्याला खूप वेळ लागतो, म्हणजे दोन तीन तास आपल्याला काढावे लागतात दिवसातून. तेवढं काढणं काढणं तुम्हाला शक्य नसेल त्यांच्यासाठी मी सांगत आहे की तुम्हाला अकरा दिवसाची सेवा करायची आहे, ती सेवा उद्यापासून करायला सुरुवात करायची आहे. स्वामी पुण्यतिथीनिमित्त तुम्ही उद्यापासून अकरा दिवसाची सेवा करू शकता किंवा तुम्ही सात दिवसाची सेवा करू शकता किंवा तुम्ही पाच दिवसाची सेवा करू शकता किंवा तुम्ही एक दिवसाची सुद्धा सेवा करू शकता, म्हणजे स्वामी पुण्यतिथीनिमित्त. तर तुम्हाला मी आधी सांगते, सगळ्या प्रश्नांचे या व्हिडिओमध्ये उत्तर भेटणार आहेत, तर लक्षात ठेवा. ज्यांना उद्यापासून अकरा दिवसाची सेवा करायची तर सेवामध्ये काय काय असणार आहे ते मी तुम्हाला सांगते. तर आपल्या सगळ्यांच्या घरी स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तर असणारच आहे. तर तो जी ग्रंथ आहे त्याच्यामध्ये एक अध्याय ते एकवीस अध्याय आहे. तर त्या ग्रंथातले एक ते एकवीस अध्याय तुम्हाला एका बैठकीमध्ये वाचन करायचे आहेत. म्हणजे आता ज्यावेळेस तुम्ही उद्यापासून सेवेला लागणार आहे तर एक गोष्ट लक्षात ठेवा. पहिली गोष्ट करायची आहे, संकल्प तुम्हाला करायचा आहे. संकल्प कसा करायचा सगळ्यांना माहिती आहे, तरी मी तुम्हाला थोडक्यात सांगते ज्यामुळे तुम्हाला समजेल. तर हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत, ज्या हळदी कुंकू त्याच्यावर असतील त्या, की पांढरे तांदूळ घेतला तर थोडेसे अक्षत अक्षत पांढरे तांदूळ घेतला तर तुम्हाला त्याच्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. एक फूल घ्यायचं आहे, फूल घ्यायचं आहे उजव्या हातामध्ये, म्हणजे उजव्या हातामध्ये सगळं घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी, एक चमचा पाणी त्या फुलावर त्या अक्षदावर सोडायचं आहे. आणि जी संकल्प म्हणजे तुमची जी इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे. तुम्हाला सेवा करायच्या आधी तुम्हाला इच्छा सांगायची आहे, म्हणजे तुम्हाला संकल्प करायचा आहे, इच्छा सांगायची आहे, स्वामींना आपल्या विनंती करायची आहे. आणि नंतर जी आपण इच्छा सांगितली, जे पाणी सोडलेलं आहे, एक आस एक थोडंसं छोटंसं प्लेट घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये ते पाणी टाक म्हणजे पाणी अर्पण म्हणजे पाणी सोडायचं आहे. म्हणजे एका हातामध्ये तुम्हाला इ-, इ-, तुम्हाला एका हातामध्ये अक्षदा फूल घेऊन आपली इच्छा सांगायची आहे आणि ते पाणी एका प्लेटमध्ये सोडून द्यायचं आहे. तर अशा रीतीने तुम्हाला संकल्प करायचा आहे. आणि खूप जण आपण पाहतो की केंद्रामध्ये जाऊन सुद्धा संकल्प करते. जर तुम्हाला आज जाणं झाले तर तुम्ही जायचं आहे, एक नारळ खडीसाखर उदबत्ती घेऊन जायचं आहे. नारळ खडीसाखर हातामध्ये घेऊन आपली इच्छा सांगायची आहे आणि ते नारळ स्वामी केंद्रामध्ये स्वामींच्या समोर ठेवायचं आहे. अशा रीतीने सुद्धा तुम्ही संकल्प करू शकता. तुम्हाला जमलं तर तुम्ही केंद्रामध्ये जावा, नाही जमलं तर तुम्ही उद्या ज्यावेळेस सेवा करणार त्याच्या आधी तुम्हाला घरामध्ये संकल्प करायचा. आणि खूप जण संकल्प न करता सुद्धा सेवा करतात, ज्यामुळे आपली सेवा स्वामी पुढे रुजू व्हावी यासाठी, किंवा एखादा सण आला तर आपल्याला इच्छा असते की स्वामी चरित्राचे अकरा अध्याय आपल्या म्हणजे अकरा पारायण आपल्या घरामध्ये व्हावे, किंवा खूप जणांची इच्छा असते सात पारायण आपल्या घरामध्ये व्हावं, किंवा स्वामी पुण्यतिथीनिमित्त खूप जण एक दिवसाची सुद्धा सेवा करतात. जेवढं जमेल तेवढं तुम्हाला सेवा करायची आहे. जर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करणं होत नसेल तर तुम्ही स्वामी चरित्राचं अकरा दिवसाची सेवा करू शकता. तर तुम्हाला समजलं असेल संकल्प पहिला करायचा आहे. तुम्हाला आणखी प्रश्न असतो पूजा मांडणी कशी करायची आहे. पूजा मांडणी नाही केली तरी चालेल, कारण की स्वामींचा फोटो तर आपल्या घरामध्ये देवघरामध्ये असतोच. जर तुम्हाला इच्छा असेल तुम-, तुम्ही वेगळी पूजासुद्धा मांडू शकता. त्या, त्या ठिकाणी तुम्हाला स्वामींचा फोटो ठेवायचा आहे, एक चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावर पिवळ्या कलरचं वस्त्र टाकायचं आहे, थोडेसे अक्षदा ठेवायचे आहेत, त्याच्यावर फोटो स्वामींचा ठेवायचा आहे. नंतर पाण्याचा ग्लास त्या ठिकाणी भरून ठेवायचा आहे. तुम्हाला केळी कोणतंही जे फळ असेल ते फळ ठेवायचं आहे. आपलं श्रीयंत्र त्या ठिकाणी ठेवायचं आहे. गणपतीची सुद्धा तिथं, अ, गणपतीची सुद्धा तिथं पूजा करायची आहे. दोन विड्याची पानं घ्यायची आहेत, त्याच्यावर तुम्ही सुपारी घेऊ शकता किंवा तुम्ही जी गणपतीची मूर्ती देवघरामध्ये त्या ठिकाणी ठेवायची आहे. मग अशा रीतीने तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. आणि खूप जणांचं असं असतं की स्वामी स्वामींची अशा रीतीने पूजा मांडणी करायची, स्वामी चरित्र त्या ठिकाणी ठेवायचं, आपली जी जपमाळ आहे ते पण आपल्या जिथं पूजा मांडणी त्या ठिकाणी ठेवायची. अशा रीतीने पूजा मांडणी करायची. जर जमलं तर तुम्हाला साईडला रांगोळीसुद्धा काढायची. अशा रीतीने पूजा मांडणी करायची आणि रोजच्या रोज तुम्हाला पारायण करायचे. ह्या गोष्टी तुम्हाला समजलं असेल. पूजा मांडणी झाल्यानंतर आता मी सांगते सेवा. तर सेवेमध्ये स्वामी चरित्र आपल्या घरी असणं गरजेचंच आहे. तर स्वामी चरित्राचे एक ते एकवीस अध्याय एका बैठकीमध्ये तुम्हाला वाचायचे वाचायचेच आहेत आणि एक वेळ ठेवायची आहे. तुम्ही सकाळी वाचन केला तर तुम्हाला अकरा दिवस सकाळीच वाचायचं आहे. तुम्ही संध्याकाळी वाचन केलं तर तुम्हाला संध्याकाळीच अकरा दिवस वाचायचं आहे. एक वेळ बदलू द्यायचा नाही आहे. काही कारणास्तव जर बदलला तर एक वेगळी गोष्ट आहे, पण असं म्हणलं जातं की त्या टायमिंगला ज्यावेळेस तुम्ही सेवा करता त्यावेळेस स्वामी त्या ठिकाणी येतात, म्हणून तुम्हाला त्याच वेळेमध्ये सेवा करायची आहे. तुम्हाला समजलं असेल स्वामी चरित्र वाचायचं आहे. ते झाल्यानंतर आपल्याला तारक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. तुम्ही पहिल्या दिवशी एक वेळा म्हणला तर तुम्हाला अकरा दिवस एक वेळा म्हणायचा आहे. तुम्ही पहिल्या दिवशी अकरा वेळा म्हणला तर तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र तुम्ही हात जोडून म्हणू शकता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे तारक मंत्र काय आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना.
तर जे तारक मंत्र आहे, तारक मंत्र तुम्ही हात जोडून म्हणू शकता आणि पाठ नसेल तर बघून म्हणू शकता. जर पाठ झाला असेल तर डोळे बंद करून तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता, म्हणजे आपल्यासमोर स्वामी दिसायला पाहिजेत, हे गोष्ट लक्षात ठेवा. हे झाल्यानंतर खूप जणांचं असं असतं की आपल्या घरात ज्या अडचणी आहेत त्या निघून जाण्यासाठी तारक मंत्राची जी सेवा आहे, म्हणजे जे आपण ग्लास घेतो, ग्लासामध्ये पाणी भरून घेतो, त्याच्यावर हात ठेवून सुद्धा तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. जेवढं जमेल तेवढा उपाय करा. जर जमलं तर तुम्ही हात पाण्या म्हणजे ग्लासावर हात ठेवून तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता किंवा हात जोडून सुद्धा तारक मंत्र म्हणू शकता. ही सुद्धा सेवा तुम्हाला स्वामीचरित्र झालं की तारक मंत्र सुद्धा म्हणायचं आहे. ते झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की स्वामींचा जप आपल्या घरामध्ये झाला पाहिजे. तर स्वामींचा जप तुम्ही अकरा माळी करू शकता किंवा तुम्ही एक माळसुद्धा करू शकता, म्हणजे ज्याच्या त्याच्या वेळेनुसार सांगत आहे. तर तुम्ही एक माळ जप करा किंवा अकरा माळी जप करा आणि तुमच्यावर माळ नसेल तर तुम्ही एक उदबत्ती लावून द्या आणि ती उदबत्ती संपेपर्यंत तुम्हाला स्वामींचा जप करायचा आहे. स्वामींचा जप आपल्या सगळ्या सडा सगळ्यांना माहिती आहे, षडाक्षरी मंत्र आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा रीतीने तुम्ही स्वामींचा जप करू शकता. तर तुम्हाला ह्या गोष्टी समजल्या असतील, ह्या सेवा आहेत. तर महत्त्वाची गोष्ट, आता तुम्ही स्वामी चरित्राचा ग्रंथ वाचन करायला असताल म्हणजे हातामध्ये घेतलात, त्याच्या आधी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण ज्या ठिकाणी बसलात त्याच्याखाली आसन घ्यायचं आहे. आसन घेऊनच तुम्हाला बसायचं आहे, जशाच तसं बसायचं नाही, तुमच्या खाली आसन घ्यायचं आहे. आणि जी ग्रंथ आहे ती ग्रंथ हातामध्ये घेऊन वाचू नका, हा-, हातामध्ये घेऊन वाचून घ्यायचा वाचायचा नाही आहे. तुम्हाला एक ग्रंथ ठेवण्यासाठी जे असेल, तुमच्याकडे चौरंग असेल किंवा पाट असेल, जे उपलब्ध असेल ते त्याच्यावर तुम्हाला ग्रंथ ठेवून वाचन करायचं आहे. स्वामीचरित्र वाचन करण्याच्या आधी तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन म्हणल्यानंतर एक माळ स्वामींचा जप करायचा आहे. स्वामी स्तवन काय सगळ्यांना माहिती आहे. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती सरस्वती नमः, श्री गुरुभ्ये नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्व दत्तांतर दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वदादिशम गगुल सदृशम तत्समस्सादिलक्षणम. तर अशा रीतीने स्वामी स्तवन आहे. स्वामी स्तवन आपल्या नित्यसेवामध्ये आहे. तर नित्यसेवा हा ग्रंथ आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये आहे. आता नित्यसेवा काय आहे तर त्याच्यामध्ये आरती किंवा देवाची सेवा कशी करायची पाहिजे, देवीची सेवा कशी करायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी नित्यसेवामध्ये सांगितल्या गेल्या आहेत. तर तुम्हाला नित्यसेवा माहिती आहे, त्याच्यातून तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं, एक माळे स्वामींचा जप करायचा, नंतर स्वामीचरित्र वाचायला सुरुवात करायची. स्वामीचरित्र वाचन असताना तुम्हाला दुसरीकडे लक्ष द्यायचं नाही. स्वामीचरित्र वाचत असताना स्वामींचं नामस्मरण आणि स्वामीचरित्र पूर्ण करायचा प्रयत्न तुम्हाला करायचा. एका बैठकीमध्ये वाचायचं आहे, फोन आला तर उठायचं नाही आहे. वॉशरूमला आधीच सांगत आहे, वॉशरूम त्या सगळ्या गोष्टी आधीच करायच्यात, वाचन करायच्या आधी सगळ्या गोष्टी करायच्यात, नंतर तुम्हाला वाचायला बसायचं आहे. आणि तुम्ही वाचन करत असताना रोजच्या रोज आपण जी पूजा मांडली आहे, जर तुम्ही पूजा मांडणीच जर नसली केली तरी पण आधी देवपूजा करायची, नंतर तुम्हाला स्वामीचरित्र वाचायचं, म्हणजे सेवेला सुरुवात करायची. जी पूजा मांडली तिथं रोजच्या रोज आपल्याला अष्टगंध लावणं किंवा फुलं अर्पण करणं ह्या गोष्टी करायच्या आहेत. आणि रोजच्या रोज तुम्ही दूध केलं असेल तर दूध दूध केलं असेल दूध ठेवायचं आहे, किंवा जे आपल्या सगळ्यांना बदाम, काजू काही असेल तुमच्या घरामध्ये ते ठेवायचं आहे किंवा फळं जे आहेत फळं बदलायचे आहेत आणि ते फळं तुम्हाला घरच्यांनी खायचे आहेत. अशा रीतीने सेवा करायची आहे. आणि जे पाणी तुम्ही अकरा दिवस ठेवणार आहेत, स्वामींच्या साईडला जे पाणी ठेवलेलं आहे ते पाणी रोजच्या रोज तुम्ही घरातल्या सगळ्यांनी प्यायचं आहे. घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे. त्याचबरोबर रोजच्या रोज पाणीसुद्धा बदलायचं आहे. अशा रीतीने सेवा करायची आहे. नैवेद्य तुम्हाला रोजच्या रोज तुम्ही भाजी भाकरी केली असेल, भात वरण केलं असेल, दूध भात केला असेल, काहीही केलं असेल तर रोजच्या रोज तुम्हाला अकरा दिवस नैवेद्य आपल्या स्वामींना दाखवायचाच आहे. दोन टाईम तुम्ही दाखवू शकता किंवा एक टाईम का होईना तुम्हाला स्वामींना आपला नैवेद्य दाखवायचा आहे. अशा रीतीने तुम्हाला सेवा करायची आहे. ते झाल्यानंतर नंतर स्वामीचरित्राचं झालं की तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे आणि अकरा माळी जप करायचा आहे. अकरा माळी केला तरी चालेल किंवा एक माळ केला तरी चालेल. अशा रीतीने सेवा करायची आहे. सेवा झाल्यानंतर आपला मुजरा हा करायचाच आहे. मुजरा कसा करायचा याच्यासाठी सुद्धा व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला तो त्यामुळे तुला तुम्हाला सुद्धा समजेल की मुजरा कसा केला पाहिजे. तर सेवा झाल्यानंतर मुजरा करायचा, आपल्या घरातल्या सगळ्यांच्या पाया पडलं तर चांगली गोष्ट आहे. अशा रीतीने सेवा करायची आहे. अकरा दिवसाची सेवा करत असताना ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे की आपल्या घरामध्ये कोणतीही अडचण जर आली तर स्वामीचरित्रमध्ये सोडून द्यायचं नाही आहे. आत्ता सांगत आहे, अकरा दिवसाची सेवा करत असताना संकल्प करून जर करत असाल तर मध्येच अडचण आली तर स्वामीचरित्र सोडू नका. मग तुम्हाला एका दिवसातून पूर्ण करायचं आहे. त्याचबरोबर मासिक धर्म आला तर आम्ही काय करा, पारायण करायच्या आधीच तुम्हाला मी सांगत आहे, मासिक धर्म असेल तर मनामध्ये तुम्हाला स्वामीचरित्राचं पारायण जर करायची इच्छा असेल तर मासिक धर्म झाल्यानंतर तुम्ही स्वामीचरित्राचं म्हणजे अकरा दिवसाची सेवा करायला सुरुवात करू शकता. तुमचा प्रश्न असेल की आम्हाला स्वामी स्वामी पुण्यतिथी निमित्त शेवटचा दिवस त्या दिवशी यावा, तर तुम्हाला स्वामीचरित्र एका दिवशी दोनदा दोनदा वाचन करता येणार आहे. म्हणजे तुमची सेवा पूर्ण व्हावी यासाठी सांगत आहे. आणि मासिक धर्म जर तुमचा अचानक जर म्हणजे अचानक म्हणजे कसं तुमची डेट नसून सुद्धा आला तर तुम्ही त्या ते चार दिवस सोडून पाचव्या दिवसापासून सेवेला सुरुवात करू शकता. अशा रीतीने सेवा करायची आहे. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर खरंच कमेंटमध्ये सांगा, ज्यामुळे मला प्रश्नाचं उत्तर देता येईल. आणि माझं काही चुकलं असेल तरीसुद्धा कमेंटमध्ये सांगा, ज्यामुळे मला माझी चूकसुद्धा सुधारता येणार आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस एखादा मी एखादा व्हिडिओ करते तर तुम्हाला काहीतरी त्याच्यातून भेटणार आहे किंवा तुम्ही ज्यावेळेस मला प्रश्न करणार तुमच्याकडून मला काहीतरी भेटणार आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.